वाचाळ वीरांची संख्या लय वाढली आहे, कारण मार्केटच नाही ना. वरिष्ठ यांच्याकडे कधी बघणार तर कोण बघ. आणि त्यामुळं आपण या जिल्ह्याची एक परंपरा आहे, सुसंस्कृतपणाची परंपरा आहे. हे मी सारखं का सांगतोय, आठवण करून देतोय. फार मोठमोठ्या माणसांनी या देशातनं, या जिल्ह्यातनं भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांना भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संग्राम केला. अरे हा ब्रिटिशांना न घाबरलेला जिल्हा आहे, यांचं काय घेऊन बसता. वसंतराव दादांनी ज्यावेळी सांगलीच्या तुरुंगातनं उडी मारली, गोळी मागणं झाडत असताना देखील आपल्याला स्वातंत्र्य लढ्यासाठी लढाई करायची म्हणून तिथून बाहेर पडले धाडसानं. तो हा सांगली जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आणि मी ज्या भागातनं येतो त्याचं तर वैशिष्ट्य लय मोठं आहे. हा जिल्हा लढाऊ आहे, हा प्रेमानं जिंकता येतो. जिंकायचं असेल जिंका, प्रेमानं जिंका यार, असं का करताय. सामान्य माणसांवर, गोरगरिबांवर प्रेम करा, सर्व जाती धर्मांवर प्रेम करा. ही माणसं तुम्हा सगळ्यांना डोक्यावर घेतील, काय अडचण नाही. पण समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये भेद करून फार समजूतदार आणि हुशार लोकांचा जिल्हा आहे. आणि तो जसा डोक्यावर घेतो तसा पायाखाली देखील घेतो, हे जरा समजून घ्या. मी आपल्याला खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य सांगतो. त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की समाजाची खरी उन्नती ही एकोपा, बंधुता आणि समानतेवर आधारलेली असते. मी मगाशी जे सांगितलं शेजारच्या देशांची परिस्थिती, एकोपा पाहिजे, बंधुता पाहिजे आणि समानता पाहिजे. आणि ही समानता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी अभिप्रेत होती ती आजपर्यंत या देशात निर्माण करण्यासाठी अंधश्रद्धेत अडकलेला हा देश होता. पंडित जवाहरलाल नेहरूंनी काय केले सारखं सांगतो, अरे त्यावेळी लय अंधश्रद्धा होती.
काही वर्ण दिल्लीहून फतवा निघाला तरी धार्मिक, सामाजिक वेगळ्या जातीमध्ये एवढ्या चालीरीती वेगळ्या होत्या की त्या चालीरीतीनिशीच न्यायनिवाडा होऊन समाजातले निर्णय व्हायचे. असा हा देशातला वेगळ्या कानाकोपऱ्यात पसरलेला समाज होता. आदिवासी प्रचंड मोठ्या संख्येनं जो आदिवासी क्षेत्रातला सामान्य माणूस आहे त्याच्या श्रद्धा, त्याच्या परंपरा या वेगळ्याच आहेत. ह्या सगळ्यातनं पंडित जवाहरलाल नेहरूंनी हळूहळू मार्ग काढला. म्हणून आपण एका व्यासपीठावर सगळे बसतोय. कुणी इथं मोठा नाही, कुणी इथं लहान नाही. इथंही आपण एकाच भावनेनं आलेलो आहोत. हे जे चाललंय ते थांबावं. आम्ही भारतासाठी आमच्या वतीनं जे काही आमचं आयुष्य आहे ते आतापर्यंत पूर्ण ताकदीनं लावलेलं आहे, पुढेही लावणार आहोत. पण यात वेगळी भूमिका कुणी घेऊ नये, ही भूमिका सामान्य माणसांच्या बद्दल आहे. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये वेगळे स्टंट केले जातात. विकासाचा मुद्दा बाजूला आहे. आता ते डॉलर, $1 खरेदी करायला आता आज सकाळी 88 रुपये आणि 15 पैसे लागायला लागले. ते मनमोहन सिंग होते त्यावेळी काहीतरी 60 रुपयाच्या दरम्यान होता, तर त्यांच्यावर टीका झाली. आता 90च्या जवळ डॉलर पोचायला लागला आपला. आमची प्रगती आहे का अधोगती आहे याचा अर्थतज्ञ विचार करतीलच. आम्ही या देशामध्ये कधीही पाकिस्तान बरोबर युद्ध करताना शेजारच्या कुठल्याही देशानं मध्यस्थी केली नव्हती. तो ट्रम्प 40 वेळा सांगतोय वाघमारे की मी युद्ध रोखलं. काल परवा तो व्हिडिओ आलाय बाहेर, तो म्हटला की मी फोन केला त्यांना आणि त्यांना सांगितलं 24 तासात थांबवा, हे चालणार नाही. 24 तास राहिले, 5 तासातच थांबलं म्हटलं. त्यालाही वाटलं होतं बाबा 24 तासात थांबतंय की नाही, 5 तासात आपण युद्ध थांबवलं. आपले लढाऊ जवान लढत होते आणि आपण या ठिकाणी बाकीच्या वेगळ्या कारणाने आपलं युद्ध थांबवायचा विचार करतो, थांबवतो. आमची अपेक्षा होती, तुमच्यासारख्या तरुण अजिंक्य तरुणांची अपेक्षा होती की आपण जाऊन पाकिस्तानने तो ताब्यात घेतलेला काश्मीरचा प्रांत तो ताब्यात घेऊया. पाक व्याप्त काश्मीर ताब्यात घ्यायची एवढी संधी मोठी दुसरी कधीच नव्हती.
नाही झालं. परराष्ट्र मंत्री म्हणतात की आम्ही पाकिस्तानला कळवलेलं, आम्ही जरा उद्या करतोय. अरे सांगून त्यांना म्हटलं ते आतंकवादी त्या खोल्यांमध्ये आणि बंकरमध्ये बसले असतील का? पाकिस्तानला विरोध हे पूर्णपणाने या भारतातल्या प्रत्येक माणसाच्या मनात होतं. सगळा देश तुमच्या मागं होता. तुम्ही का नाही पाकिस्तानचा पूर्ण नायनाट करण्यासाठी पावलं उचलली? त्या ट्रम्पच्या नादाला लागला, त्या ट्रम्पने आदेश दिला म्हणून गप्प बसलो. परत त्यांनी टेरिफ पण नंतर वाढवलं, 50% झालं टेरिफ. <laughs> ते तर नाही, आता कापसाची आयात पण कमी केली, आयातीवरचा कर काढला, कापूस कमी दराने यायला लागला. देशातल्या कापूस उत्पादकांचं मात्र, देशातल्या सोयाबीन उत्पादकांचं मात्र अनेक प्रश्न आहेत, ते जाऊ दे, तो विषय आजच्या सभेचा नाहीये. पण मी या ठिकाणी यासाठी हे सांगतोय की ह्या देशाची प्रगती व्हावी.